कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांसाठी खास करून आंध्र प्रदेशमधून एक बातमी आलेली आहे. आंध्र प्रदेश सरकारचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय झालेला आहे. तर बघूया मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून ती बातमीसुद्धा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव बघू तेही पटापट एकदा, नंतर आंध्र प्रदेशची बातमी. कोल्हापूर येथे कांदा जास्तीत जास्त 1800 रुपये जास्त चालू आहे. चंद्रपूर गजोड येथे 190 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2800पर्यंत गेला. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती खेड चाकण 1700 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर विटा 1800 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सातारा 2000 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सोलापूर लाल कांदा 2300 रुपये जास्तीत जास्त. धाराशिव लाल कांदा 1700 रुपये जास्तीत जास्त. हिंगणा लाल कांदा 2000 रुपये जास्तीत जास्त. सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 1800 रुपये जास्तीत जास्त. पुणे लोकल कांदा 1700 रुपये जास्तीत जास्त. वडगाव पेठ लोकल कांदा 1800 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वाई लोकल कांदा 2000 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 1800 रुपये जास्तीत जास्त. नागपूर पांढरा कांदा 2000 रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा 1762 रुपये जास्तीत जास्त. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 1700 रुपये जास्तीत जास्त. कळवण उन्हाळी कांदा 1775 रुपये जास्तीत जास्त. संगमनेर उन्हाळी कांदा 1811 रुपये जास्तीत जास्त. मित्रांनो, आंध्र सरकार कांदा उत्पादकांना देणार संरक्षण, 1200 रुपये करणार, 1200 रुपयाने करणार कांद्याची खरेदी. अजून काय निर्णय घेतला बघूया मित्रांनो. मित्रांनो, आंध्र प्रदेशात आगाप खरीप कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होऊन बाजारामध्ये आवक वाढली आहे. परिणामी सध्या मिळणारा दर प्रति क्विंटल 1000 रुपयाच्या आत आहे. उत्पादन खर्च निघत नसल्याने कांदा उत्पादक तणावात आहे. त्यांना दिलासा देण्यासाठी प्रति क्विंटल 1200 रुपये आधारभूत किंमत देऊन बाजार हस्तक्षेप योजनेअंतर्गत कांदा खरेदीची तयारी सरकारने केली आहे. याबाबत बैठक झाली असली तरी अद्याप अधिसूचना प्रसिद्ध झाली नाही. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री नारा चंद्रबाबू नायडू यांनी कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी सचिवालयात बैठक घेतली. यावेळी कृषी आणि पणन विभागाचे मुख्य सचिव बी राजशेखर यासह विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना कांदा आवकेसंबंधी माहिती दिली. पुढील सप्ताहापर्यंत कांद्याची काढणी होऊन 5,000 टन कांदा येण्याचा अंदाज वर्तवला आहे. या चर्चेदरम्यान कांदा उत्पादक घटकांना दिलासा देण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करण्याचे आदेश दिले आहेत. यासाठी बाजार हस्तक्षेप निधी वापरून खरेदी होणार आहे. हा खरेदी केलेला कांदा रयत बाजारच्या माध्यमातून ग्राहकापर्यंत पुरवठा केला जाणार असल्याचे तेथील फलोत्पादन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी रयतू बाजाराची संख्या वाढवण्याचे व त्या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट ग्राहकापर्यंत कांदा पोहोचण्यासाठी योजना फायद्याची ठरेल असे बोलले जात आहे. कांदा उत्पादक व ग्राहक या दोघांनाही या परिस्थितीत लाभ व्हावा त्यासाठी आगामी काळात कांदा साठवणूक व्यवस्था व शीतसाखळी उभारणी करण्याची गरज असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. जशा पद्धतीने आंध्र प्रदेश सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुढे येत आहे, तसे इतर राज्यातील सुद्धा सरकारने पुढाकार घेतला तर 100% दिवस बदलतील.